Om Shri Gurudev Datta. नमस्कार मित्रांनो, शनी आणि मारुतीची मंदिरे नेहमी जवळजवळ असतात. किंबहुना काही ठिकाणी एकाच मंदिरात ह्या दोन्ही देवांच्या मूर्ती शेजारी देखील बघायला मिळतात. शनी व मारुती दोघांचेही स्वरूप उग्र आहे. वात हे त्यांचे तत्व आहे. दोघांचेही जन्म उष्ण वायूपासून झालेले आहेत. शनी आणि मारुतीच्या ठिकाणी रुद्राक्ष आहे, रुद्रांश आहे. शनी हा वैष्णवी शक्तीचे कार्य करीत असलेला रुद्रांश आहे, तर मारुती हा फक्त रुद्रांशच आहे. या दोघांचे जन्मवार तर एकच आहे, पण इतकेच नव्हे तर आवडीनिवडी सारख्या आहेत. त्या दोघांनीही गोड तेल, रुई, उडीद इत्यादी वस्तू अत्यंत प्रिय आहेत. शनी हा मारुतीप्रमाणेच रुजू स्वभावाचा, भक्तांना वैभव प्राप्त करून देणारा आहे. पण ज्या ज्याचे त्यांच्याशी वैर होते त्याला तो मारुतीप्रमाणे पीडा देतो. शनी आणि मारुती दोघेही वैराग्यमूर्ती आहेत. शनी व मारुतीचे उपासक शनिवार पाळतात आणि एकाच प्रकारच्या पूजे उपचार दोघांना समर्पित करतात. शनी हा सूर्याचा पुत्र आहे, तर मारुती हा सूर्याचा शिष्य आहे. म्हणून शनीची पीडा दूर करण्यासाठी मारुतीची उपासना करतात. शनी आणि मारुती या दोघांमध्ये इतके साम्य आढळण्याची कारणे पुढील कथांमध्ये आपल्याला कळतीलच. एक कथा अशी सांगितली जाते की प्रत्यक्ष देवादिदेवही ज्याला भि भिवून होते अशा शनीची दृष्टी एकदा मारुतीकडे वळली व त्याने वज्रदेही मारुतीच्या मस्तकावर आरोहण केले. शनीच्या अहंकाराचा नाश करण्याच्या हेतूने मारुतीने वानरचेष्टा सुरू केल्या. त्याने पर्वत, झाडे उपटून शनीच्या डोक्यावर आपटण्यास सुरुवात केली. त्यामुळे शनी जेर जेरीस आला व त्याने मारुतीची क्षमा मागितली. मारुतीने त्याला काही अटींवर मुक्त केले. तेव्हा शनीने तेल शनी तेल शनिवार, उडीद, रुई या आपल्या गोष्टी मारुतीला दिल्या. त्याच्या उपासकांना पीडा न देण्याचे त्याने मान्य केलं आणि शनी व मारुतीची मैत्रीही झाली. शनी व मारुती यांच्याबद्दल दुसरी एक कथा अशी सांगितली जाते की एकदा मारुती सागर तटावर रामचिंतनात मग्न असलेले पाहून तेथून जाणाऱ्या शनीने त्यांच्या राशीला जायचे ठरवले. मारुतीने त्यांची खूप समजूत घातली, परंतु शनीने मात्र ऐकले नाही. त्याने मारुतीला त्याचे हात धरून ओढले. तेव्हा क्रोधित झालेल्या मारुतीने आपले पुच्छ खूप वाढवून शनीला पायापासून गळापर्यंत गुंडाळले व तो रामसेतूकडे जोरात पळत गेला. तेव्हा शनीही त्याच्याबरोबर आपटत आपटत गेला. त्याचे सर्वांग ठेचकाळले. शेवटी मारुतीने त्याला द्वंद्वयुद्धासाठी आव्हान देताच त्याने क्षमा मागितली. मारुतीच्या भक्तांच्या वाटेस जायचं नाही या अटीवर त्याने शनीला क्षमा केली. म्हणून शनीची अवकृपा टाळण्यासाठी मारुतीची उपासना ही केली जाते. शनिवार अरिष्ट असेल तर शनीच्या अनुकूलतेसाठी दर शनिवारी मारुतीची उपासना पूजा करतात. उपवास करून मारुतीला तेल, रुईची माळ, उडीद वाहतात. मारुतीला अकरा प्रदक्षिणा घालतात. शनीचे वलय मारुतीच्या पुच्छाप्रमाणे दिसते. आकाशातील शनीची उडी ही मारुतीप्रमाणेच फार मोठी आहे. अशा अनेक कारणांमुळे मारुतीची शनीच्या ठिकाणी ही धारणा केली जाते. शक्ती, मुक्ती, वैराग्य आणि मोक्ष यांचा दाता शनी आणि मारुती आहे. पिंडदृष्टीने विचार करता दोघांचे जे वास्तव ते शरीरास कारक आणि घातक मानले जाते. शनी आणि मारुती ही बरीचशी समान देवता आहे. जे लोक मारुतीची उपासना करतील, मारुतीला प्रदक्षिणा घालतील त्यांना शनिपिडेचा त्रास होणार नाही अशी भक्तांची श्रद्धा आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.